नमस्कार, माझे नाव श्रीकांत बुधे, राहणार पारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माझ्याकडं द्राक्षाच्या 5 एकर बाग आहे. त्यामध्ये माणिक चमन, अनुष्का, SSN, super Sonaka या व्हरायटी आहेत. मी जवळपास एक 10 ते 12 वर्ष झालं द्राक्ष बागेमध्ये काम करत आहे. यावर्षी सुपर सोनाका या व्हरायटीसाठी जे आमच्या विभागामध्ये पारगाव सभोवतालचा परिसर जो आहे त्यामध्ये यावर्षी गड निर्मितीचा बराचसा प्रॉब्लेम जाणवला. अगदी 15 ऑक्टोबरच्या आधीच्या ज्या बागा आहेत त्या ठिकाणी मोजकेच म्हणजे 15, 20, 25 या प्रमाणातच गडसंख्या मिळालेली आहे. तर आपल्याकडे गड बाळीव जाण्याचं प्रमाण आणि हे खूपच यावर्षी कमी राहिलेलं आहे. म्हणजे दरवर्षी माझ्याकडे पण प्रॉब्लेम असायचा, पण ह्या वर्षी बिलकुलच प्रॉब्लेम आलेला नाही. यावर्षी सुपर सोनाकाला फुटल्यापासून व्यवस्थित गडसंख्या दिसत होती, तर गड छोटे छोटे वाटत होते. तर आपण या ठिकाणी सावकार आणि कॉम्बी आपण काल स्प्रेइंग केलेलं आहे. तर आज मी तिला जवळपास 24 ते 35 तास उलटून गेलेले आहेत. तर गडांची साईज आणि पोत एकदम व्यवस्थित सुधारल्यासारखा दिसत आहे आज. पण या ठिकाणी मनीषा ॲग्रोचं जे सावकार हे औषध वापरलेलं आहे, तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सावकार हे औषध जवळपास लेटच्या प्लॉटला 13-14व्या दिवशी आणि सुरुवातीचे प्लॉट आता होऊन गेलेले आहेत, पण एक 12 दिवशी ती स्टेज येते, तर ते वापरा, त्यांनी नक्कीच गडांचा पोत सुधारण्यात मदत होत आहे. धन्यवाद, धन्यवाद.